शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. 2/8/2024. भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव प्रति 10 किलोप्रमाणे आणि आवक पुढीलप्रमाणे. काकडी 446 डागांची आवक होऊन बाजारभाव 10 रुपये ते 220 रुपये प्रति 10 किलो. कारले 113 डागांची आवक होऊन बाजारभाव 50 रुपये ते 350 रुपये प्रति 10 किलोप्रमाणे. सुपर कोबी 160 रुपये 10 किलो. कोबी 1382 डागांची आवक होऊन बाजारभाव 20 रुपये ते 160 रुपये प्रति 10 किलो. गवार 1356 डागांची आवक होऊन बाजारभाव 50 रुपये ते 1000 रुपये प्रति 10 किलो. घेवडा 46 डागांची आवक होऊन बाजारभाव 380 ते 600 रुपये 10 किलो. टोमॅटो 68 डागांची आवक होऊन बाजारभाव 70 रुपये ते 400 रुपये प्रति 10 किलो. चवळी 105 डागांची आवक होऊन बाजारभाव 50 रुपये ते 550 रुपये 10 किलो. डांगर भोपळा एक डागाची आवक, बाजारभाव 100 रुपये 10 किलो. ढोबळी मिरची, शिमला मिरची 231 डागांची आवक, बाजारभाव 20 रुपये ते 400 रुपये 10 किलो. सीताफळ 10 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 300 रुपये 10 किलो. फ्लॉवर 2600 डागांची आवक होऊन बाजारभाव 10 रुपये ते 200 रुपये 10 किलो. वांगी 40 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 500 रुपये 10 किलो. मका 1100 डागांची आवक होऊन बाजारभाव 40 रुपये ते 200 रुपये प्रति 10 किलो. भेंडी 130 डागांची आवक होऊन बाजारभाव 50 रुपये ते 400 रुपये 10 किलो. फरशी 217 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 625 रुपये 10 किलो. दुधी भोपळा 78 डागांची आवक होऊन बाजारभाव 20 रुपये ते 211 रुपये 10 किलो. वाटाणा 17 डागांची आवक होऊन बाजारभाव 500 रुपये ते 800 रुपये 10 किलो. दोडका 16 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 400 रुपये 10 किलो. पापडी एक डागाची आवक होऊन बाजारभाव 550 रुपये प्रति 10 किलो. पावटा दोन डागांची आवक होऊन बाजारभाव 550 रुपये 10 किलो. राजमा 27 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 700 रुपये 10 किलो. मिरची 400 डागांची आवक होऊन बाजारभाव 120 ते 630 रुपये प्रति 10. बीट 1000 डागांची आवक होऊन बाजारभाव 10 रुपये ते 220 रुपये प्रति 10 किलो.
ओनली 60 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 270 रुपये 10 किलो. लिंबू 10 डागांची आवक होऊन बाजारभाव 250 ते 400 रुपये 10 किलो. भुईमुग शेंगा 214 डागांची आवक होऊन बाजारभाव 350 ते 750 रुपये. आले अद्रक 20 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 700 रुपये 10 किलो. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे आहेत. बाजारभाव रोजच्या रोज कळवले जातील. दर शनिवारी मार्केट बंद राहील. मार्केट दुपारी 12 नंतर चालू होते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. जय जवान, जय किसान. धन्यवाद.